हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? बरेच असाल, काळजी घ्या, थंडी खूप आहे. चला आज मी जी भाजी बनवून तुम्हाला दाखवणार आहे ना, जर भाजीला घरात काही नसेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे. अगदी दहा मिनिटांमध्ये होणारी रेसिपी आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला किंवा ही भाजी आवडली तर माझ्या चॅनल जो आहे त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावा अशी माझी विनंती आहे तुम्हाला. अगदी दहा मिनिटात होणारी भाजी आहे. तर चला आपण ना या भाजीला सुरुवात करूया. आणि मी ही भाजी ज्यापासून बनवणार आहे ती वस्तू तर सरा सगळ्यांच्याच घरात अवेलेबल असते. उन्हाळ्यात बनवतो आपण ही वस्तू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमच्या लक्षात येईलच मी भाजी कशापासून बनवली आहे. चला सुरुवात करूया. इथे मी कुरड्या घेतलेल्या आहेत. कुरड्या आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. इथे दोन ते तीन पाण्याने कुरड्या आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्याच्यावरची जी धूळ डस्ट जी आहे ती व्यवस्थित निघून जाईल. कुरड्या दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या की त्या आहे ना आपण भिजत ठेवणार आहे. एक दहा मिनिट भिजवायला ठेवायचे आहेत पाणी टाकून. चला तुमच्याकडे याला काय म्हणतात ते नक्की सांगा. आमच्याकडे याला कुरडईचा भुगा असे म्हणतात. या भाजीसाठी ना मी एक कांदा घेतलाय, एक मोठा कांदा घेतलाय. जेवढा कांदा घालाल ना तेवढं या भाजीची टेस्ट खूप छान लागते. कांदा घेतलाय तो मी इथे कट करून घेतेय. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या. कांदा घेतल्यानंतर मी इथे मिरची घेतली आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग मिरची घेऊ शकता, कमी जास्त मिरची घेऊ शकतात किंवा लाल मिरची तरी तुम्ही करू शकतात, पण हिरव्या मिरचीमध्ये खूप छान टेस्ट लागते याची. मिरची कट केल्यानंतर मी इथे कोथिंबीरही घेतली. खूप सारी कोथिंबीर घ्यायची आपल्याला. कोथिंबीर मी इथे कट करून घेतली. बघा तोपर्यंत आपला इथे भुगा तयार आहे, म्हणजेच कुरडई आपली भिजून तयार आहे. त्यानंतर बघा इथे कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये तेल टाकले. तेल छान गरम होऊ द्यायचे. नंतर मी मोहरी टाकली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर इथे थोडा लसूण घेतलाय, तोही ठेचून टाकलाय मी. लसूण छान तडतडला की त्यामध्ये आपण टाकल्यात मिरच्या. मिरच्याही आपल्याला छान अशा परतून घ्यायच्या आहेत. मिरच्या परतल्या की त्यामध्ये आपण थोडेसे जिरेही टाकणार आहे. जिरेही छानपैकी परतून घ्यायचेत. मिरची, लसूण, मोहरी, जिरे परतले की आपण ना त्याच्यामध्ये आता बघा कांदा टाकतोय. जो एक कांदा कट करून घेतला होता ना आपण, तो कांदा टाकतोय. कांदाही छान ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा कच्चेपणा निघून जाईल आणि छान टेस्ट लागेल त्याची.
तुमच्याकडेही असा कुरडईचा भुगा म्हणजे कुरडईची भाजी बनवतात का मला कमेंट करून नक्की सांगा. आणि कधी खाल्ली नसेल ना तर एकदा करून बघा, खूप छान लागते भाजी. चला, आपला कांदा थोडासा परतून झाला की त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं आहे मी. मीठ टाकून आपल्याला छानपैकी कांदा हा परतून घ्यायचा आहे ब्राऊन होईपर्यंत. चला, माझा आता इथे कांदा तयार आहे. कांदा परतून झाला की त्यामध्ये ना आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि हळदही आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे. हळद टाकली की मी त्यामध्ये थोडीशी धना पावडरही टाकली आणि हे छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा आपला इथे गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण यामध्ये जी कुरडई भिजवून घेतली आहे ना ती कुरडई टाकणार आहे. त्याआधी मी इथे थोडीशी कोथिंबीरही टाकली. कोथिंबीरही छान आपण परतून घेतोय
एक दोन तीन चार पाच छे.
आणि हा कुरडईचा भुगा आपण त्यामध्ये टाकणार आहे. कुरडईचा भुगा टाकला का कांदा ते छान मिक्स करून घ्यायचे आणि झाकण ठेवून ना आपण एक दोन ते तीन मिनिट मस्तपैकी वाफ काढून घ्यायची, जास्त वेळ नाही लागत. दोन ते तीन मिनटं कमी गॅस करायचा आणि एक वाफ काढून घ्यायची. छानपैकी आपलं इथं मिक्स झालेलं आहे. आता मी यावर झाकण ठेवते. बघा, वाफ माझी काढून झालेली आहे. छान असा मस्त सुटसुटीत मोकळा सुटसुटीत कुरडईचा भुगा तयार आहे. एकदा करून बघा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you. आणि गरम भाकरी गरम गरम भाकरीसोबत खा. बाजरीची भाकर बनवा आणि त्याच्यासोबत खाऊन बघा एकदा, किती छान लागतोय. थंडी आहे, काळजी घ्या आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. काळजी घ्या. Bye bye.